नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. शिंदे-नार्वेकरांनी माझ्यासोबत पोलीस संरक्षण न घेता जनतेत यावं, मग कळेल Shivsena कुणाची, uddhav Thackeray. तर नेमकं घडलंय काय, सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी Shivsena आमदार अपात्र प्रकरणी दिलेल्या निकालाची चिरफाड करण्यासाठी uddhav Thackeray गटाने आज वरळी डोममध्ये जनता न्यायालयाचं आयोजन केलं होतं. या न्यायालयात advocate Asim Sarode, advocate Anil Parab, advocate Rohit Sharma यांनी बाजू मांडल्यानंतर uddhav Thackeray Shivsena पक्षप्रमुख uddhav Thackeray यांनी जोरदार भाषण केलं. भाषणाच्या पहिल्याच मिनिटात त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सणसणीत टोला हाणवला. काल लवादाने निकाल दिला. सुप्रीम कोर्टानं फाशीची शिक्षा दिल्यानंतर शिक्षा देण्याचं काम जल्लाद करतो, तेच काम सुप्रीम कोर्टाने अध्यक्षांकडे दिलेलं होतं. पण आता लोकशाही, सुप्रीम कोर्ट यांचं अस्तित्व देशात राहणार की नाही हे ठरवण्याची वेळ आहे. eknath shinde आणि राहुल नार्वेकरांनी माझ्यासोबत पोलीस संरक्षण न घेता जनतेत यावं, मग कळेल Shivsena कोणाची, असं आव्हान uddhav Thackeray यांनी दिलेलं आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.